गुलाबजामुन म्हटलं की सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय, त्यात खव्याचे गुलाबजामुन हे अगदी मऊसूत आणि रुचकर असे हे गुलाबजामुन सर्वांनाच आवडतात. तर आज आपण अगदी तीन साहित्यामध्ये खव्याचे गुलाबजामुन, यात आपण कोणत्याही बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर अजिबात वापरणार नाही आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण गुलाबजामुनचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी मेजरिंग कपनुसार दीड कप साखर घेतलेली आहे. जेवढा आपला खवा आहे त्याच्या दीड कप आपल्याला साखर घ्यायची आहे आणि ह्याच्यासाठी आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे. साखर बुडेल एवढंच पाणी घालून आपल्याला ह्याच साखर पूर्णपणे पाण्यात विरघळून घ्यायची आहे. पहिल्यांदा गॅसची फ्लेम मोठी करून आपल्याला ही साखर पूर्णपणे पाण्यात विरघळून घ्यायची आहे. सतत हे आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर कढईच्या बुडाशी साखर लागली जाईल आणि पाकाचा कलर आहे तो पूर्णपणे चेंज होईल. त्यामुळे आपल्याला साखर पूर्ण विरघळूस तोपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. आता आपण साखर विरघळत असतानाच इथं मी दोन हिरव्या वेलची घातलेल्या आहेत. वेलची ऐवजी तुम्ही इथं वेलची पावडर वापरली तरी पण चालेल. एक सात आठ आपण केशरचे धागे घालणार आहोत. केशरच्या धाग्याने पाकाचं जो टेक्स्चर आहे त्याला खूप छान अशी चव लागते. आता इथं बघू शकता साखर पूर्णपणे विरघळली आहे. साधारण सात मिनटं लागलेली आहेत मला साखर विरघळायला. आता इथं बघू शकता आपला साख पाक आहे तो पूर्णपणे आपल्याला एक तारी वगैरे करायचं नाही, फक्त हाताला चिकट लागूस तोपर्यंत आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता पाकाला छान उकळी आलेली आहे आणि इथं हाताला बघायचं आहे की हाताला जर हे पाक चिकट लागत असेल तर इथंच आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे. जास्त पुढं न्यायचा नाही आहे, कारण जसजसा थंड होईल तसतसा पाक आहे तो घट्ट होत जाईल आणि मग गुलाबजामुन पूर्णपणे त्यात विरघळले जाणार नाहीत. त्यामुळे इथंच आपल्याला पाक बंद करायचा आहे. ह्याला झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे पाक आहे तो आपला घट्ट गरम तसाच राहील. आता ज्या कपानुसार मी साखर घेतलेली आहे त्याच कपानं साधारण हा पाव किलो खवा आहे. खवा माझा आहे तो एकदम ताजा आहे. इथं एक ह्या कपानुसार हा पाव किलो खवा आहे, साधारण दोनशे पन्नास ग्रॅम आहे. आता आपल्याला हा खवा आहे तो हाताच्या तळ तळहाताच्या खालच्या बाजूनं आपल्याला छान मळून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या खवा करताना त्या छोट्या छोट्या ना गाठी असतात त्या आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. त्यामुळे गुलाबजामुन आपले एकदम हलके तयार होतात. जर गाठी राहिल्या तर गुलाबजामुन एकसारखे आणि आतून ते तळताना छान तळले जाणार नाही. त्यामुळे हे आपल्याला खवा आहे तो छानपैकी मळून घ्यायचा आहे. साधारण एक तीन चार मिनटं आपल्याला तो एकसारखा मऊसूत मळून घ्यायचा आहे. माझा खवा आहे तो अगदी ताजा असल्यामुळे तो हलकासा पातळ आहे. जर तुमचा खवा जुनवट असेल तर थोडासा तो घट्ट असतो, त्यामुळे तो मळायला थोडंसं कठीण जातं. खवा घेताना आपण नेहमी ताजा खवा वापरायचा आहे. आता हा एक दोन ते तीन ते चार मिनटं छान मळून घेतल्यानंतर इथं मी पाव कप मैदा घालणार आहे. साधारण पाव कप म्हणजे आपण जे कांद्या पोह्याला चमचा वापरतो तो चार चमचे असं त्याचं प्रमाण आहे. आता इथं मी मैद्यासोबत हा खवा आहे तो मिक्स करणार आहे. जर तुम्हाला इथं खवा अजूनही पातळ वाटत असेल तर तुम्ही एका दुसरा चमचा ह्याच्यात अजून ॲड करू शकता मैदा. आज आपण ह्याच्यामध्ये अजिबात बेकिंग सोडा न घालताही गुलाबजामुन अगदी छान असे तयार होतात. इथं पीठ आहे ते छानपैकी मळून झालेलं आहे. असं हलकंच मळायचं आहे, जास्त आपल्याला घट्ट त्याचा गोळा तयार करून घ्यायचा नाही आहे. आता ह्याचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत, गुलाबजामुन तयार करून घेणार आहोत. आता ह्याचा जेवढा तुम्हाला गुलाबजामुनचा आकार हवा आहे तेवढं पीठ काढून हातावर गोलसर असा आकार आपल्याला लाडवासारखा द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे सगळे गुलाबजामुन बनवून घेते. पीठ हे मऊसूत असल्यामुळे गोळा हा पटकन तयार होतो. आपण जसजसे आपल्याला आकार हवा आहे त्याप्रमाणे ह्याचे आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. मी मीडियम साईजचे गो गोळे हे तयार करून घेणार आहे, कारण हे जर पाकात घातले तर ते अजूनही आपले हे फुलले जातात, त्यामुळे मीडियम आकाराचेच आपण इथं गोळे तयार करून घेणार आहोत. साधारण ह्या पाव किलो खव्याचे माझे एकवीस गुलाबजामुन तयार झा तयार होत झालेले आहेत. तुमचे एका दुसरे कमी जास्तही होऊ शकतात. आता इथं मी तेलात टाकताना व्हिडिओ माझा थोडासा स्किप झालेला आहे. आता तेलात टाकल्यानंतर हे आपल्याला सतत हलवत राहायचे आहेत. सतत हलवल्यामुळे गुलाबजामुनला सर्व दिश सर्व बाजूंनी एकसारखा कलर येतो. त्यामुळे गोळे घातल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती अगदी लो करून आपल्याला हे आप सतत हलवत राहायचे आहे. इथं बघू शकता एकसारखा कलर येत आला आहे. आपण हे हळूवारपणे हलवायचं आहे, नाहीतर गुलाबजामुन तो तुटू शकतो. झाऱ्या झारा आहे तो अलगद आपल्याला तेलाला हलवत राहायचं आहे. तेल हलवलं की आपोआप तो गुलाबजामुन छानपैकी हलला जातो.
साधारण एक दोन ते तीन सेकंदामध्ये आपले हे गुलाबजामुन आहे ते छान असे फुलले जातात तेलातच आणि सर्व बाजूंनी पण छान असा कलर येतो. इथं बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आपण ह्याच्यात बिना सोड्याचेही गुलाबजामुन मस्त असे हे तयार झालेले आहेत. आता इथं जो पाक आपण गरम क ठेवलेला होता तो अजूनही माझा गरम आहे. जर तुमचा पाक थंड झाला असेल तर तुम्ही थोडासा हलका कोमट करून घ्या आणि आपल्याला हे गरम पाकातच गुलाबजामुन घालून घ्यायचे आहेत. आपण जर थंड पाकात गुलाबजामुन घातले तर ते पटकन मुरले जाणार नाहीत. इथं बघू शकता हे छान असे गुलाबजामुन सगळे मी ह्यात घालून ठेवलेले आहेत पाकात. एक दीड ते दोन तासात मस्त असे हे गुलाबजामुन खायला रेडी होतात. अगदी सोपी पद्धत आहे आणि खव्याचे गुलाबजामुन करायला प्रत्येकालाच वाटतं की खूप अवघड आहे, पण खूप सोपी पद्धत आहे. मस्त हे गुलाबजामुन इथं आपण झाकून एक दोन तासानंतर दाखवते तुम्हाला. आता इथं बघू शकता मस्त हे दोन तास मुरले गेलेले आहेत आणि थोडेसे हलकेसे ते मोठे झालेले आहेत. बघू शकता आपण तळल्यानंतर जी साईज होती त्यापेक्षा ही जराशी मोठी झालेली आहे.
फुगले नाही.
आता ह्यातला एक जो गुलाबजामुन आहे तो मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी मस्त असा तो कट झालेला आहे आणि आतून पण छान असा तो पूर्णपणे मुरला गेलेला आहे. आतपर्यंत छान पाक आहे तो पूर्णपणे ॲब्सॉर्ब झालेला आहे. अगदी मऊसूत मस्त असा इथं गुलाबजामुन तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.